Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भूतकाळाची अतिशय सोपी अशी 50 वाक्य पाहणार आहोत. तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. विजय शाळेत गेला. पोपट झाडावर बसला. काल पाऊस पडला. विराटने 100 धावा केल्या. आई गावाला गेली. मी काल खूप अभ्यास केला. आम्ही तुळजापूरला गेलो होतो. प्रियाने रांगोळी काढली. गायीने गवत खाल्ले. सरांनी पाठ शिकवला. बाबांनी पेढे आणले होते. शेतात ऊस लावला. आम्ही झोका खेळलो. ताईने चित्र काढले. आजी मंदिरात गेली. आजोबांनी मला घड्याळ आणले. दादाने अंडे खाल्ले. स्नेहाला जिलेबी आवडली. अनन्याने वडापाव खाल्ला. संकेत जोरात पळाला होता. स्नेहल मामाच्या गावाला गेली. प्रतीक्षाने मटणाची भाजी खाल्ली. सशाने गाजर खाल्ले. कासवाने शर्यत जिंकली. आम्ही सहलीला गेलो. दिवाळीत फटाके वाजवले. त्याने कुत्र्याला पाणी पाजले. मांजराने उंदीर पकडला. कोमलने हातपाय धुतले. बाबांनी आंघोळ केली. आईने गरम भजी तळली होती. मी चिखलात पडलो. शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला. कोमलने गुलाबाचे रोप लावले. दुकानातून भेळ आणली होती. समृद्धीने कागदाची टोपी बनवली. आम्ही चित्र रंगवले. नवीन रस्ता तयार झाला. रामाने रावणाला मारले. बाबांनी भजी तळली. आईने गरम भजी खाल्ली. आम्ही पावसात भिजलो. केतकीने गृहपाठ पूर्ण केला. ताईने चित्रपट पाहिला.
गायीने दूध दिले. आम्ही बैठकीला गेलो. संध्याचा कुस्तीत पहिला क्रमांक आला. बगळ्याने मासा पकडला. प्रीती पाय घसरून पडली. मी वाक्य लिहिली होती. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न.
मित्रांनो, पोपटाने पेरू टिंबटिंब या टिंबटिंबच्या जागी हे वाक्य भूतकाळात होण्यासाठी योग्य क्रियापद तुम्ही भरायचे आहे. ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा.